Hello guys, welcome to my YouTube channel AK vlog worlds. तर मी आहे अमृता आणि हा माझा First Vlog आहे. तर थोडीशी एक्सायटेड आणि थोडीशी नर्वससुद्धा आहे, कारण बरेच दिवस झालं मी विचार करत होते की नवीन यूट्यूब चॅनेल स्टार्ट करायचं, व्हिडिओ टाकायला चालू करायचे किंवा ब्लॉग्स टाकायला चालू करायचे, पण धाडस होत नव्हतं. आणि रोज असंच म्हणायचे की उद्या करू, परवा करू, करू वेळ भेटेल तेव्हा. तसं तर मी न्यू इयरपासून स्टार्ट करायचा विचार करत होते, पण आणि म्हणलं कल करे सो आज कर, आज करे सो अभी. आणि फायनली मी आज माझा फर्स्ट व्हिडिओ शूट करायला स्टार्ट केलं. गाईज, मी परफेक्ट नाही आहे, पण रिअल आहे. आणि माझ्या या चॅनलवरती मी माझे daily lifestyle, daily simple लाईफस्टाईलचं routine, माझं मदरहूड जर्नीच शेअर करणार आहे तुमच्यासोबत. हो, मी एक आई आहे आणि माझ्याकडं माझं एक छोटंसं 5 महिन्याचं बाळ आहे. त्याचं नाव आहे कान्हा. मी लवकरच त्यालासुद्धा तुमच्याशी इंट्रोड्यूस करून देईल. तोपर्यंत जर तुम्हाला असे सिम्पल लाईफस्टाईलवाले डेली रुटीनचे जर व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, जाता जाता मला कमेंट करून सांगा की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला काय आवडेल, त्याच टॉपिकवरती मी माझा नेक्स्ट ब्लॉग शूट करेन. Thank you, keep supporting, keep watching.